जोतिबा डोंगरासह परिसरातील शाळांमधून वनभोजन उपक्रम. जोतिबा डोंगरासह परिसरातील शाळांमधून सध्या वनभोजनाचे उपक्रम जोमात सुरू झाले असून वनभोजनातून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाची ओळख आणि अध्ययनातून सहशिक्षणाचे धडे मिळत आहेत.
प्राथमिक सह अंगणवाडी आणि माध्यमिक शाळांमध्ये सध्या वनभोजनाचा उपक्रम जोमात सुरू आहे. विशेषतः अनेक प्राथमिक शाळांचा सहभाग मोठ्या उत्साहाने यामध्ये दिसत आहे. यामध्ये जोतिबा डोंगरासह परिसरातील पोहाळे, गिरोली, दानेवाडी आदी शाळांमध्ये वनभोजनाचा उपक्रम राबवला जात आहे. मुलांना पर्यावरणात सहभोजनाबरोबर परिसरातील अनुभवातून शिक्षण मिळतं. चार भिंती बाहेर पडल्याने निरीक्षण, सहशिक्षण, निसर्गात स्नेहभोजन आस्वाद आणि प्रत्यक्ष अनुभव मिळतो. यातून मुलांना अध्ययनासाठी प्रोत्साहन मिळत असल्याचे शिक्षक सांगतात. डोंगराळ गावापासून दूर झाडीत पानवट्याजवळच्या ठिकाणी वनभोजनाचा बेत आयोजित केला जात आहे. पावट्याची आमटी, भाजीचा दरवळ रानावनात घुमत असून विद्यार्थ्यांच्या गाण्यांच्या भेंड्यांची याला साथ मिळत आहे. सहभोजनाबरोबरच निसर्गाशी समरूप होणे, सहभोजनाचा आस्वाद घेणे तसेच माती, झाडे, पक्षी, फुले हे निरीक्षण करण्याच्या उद्देशाने हे वनभोजन आयोजित केले जात आहे. यासाठी सरपंच, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष आणि सदस्यांचे सहकार्य लाभत आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.